नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं दत्तात्रयांचं चौथा अवतार मानले जाणारे श्री स्वामी समर्थांचं वास्तव्य झालेलं अक्कलकोट हे ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी अक्कलकोट श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिर आहे आणि ते मूळ स्थान असल्यामुळं त्या ठिकाणी महाराजांनी 20-22 वर्षाचं वास्तव्य केलेलं आहे आणि त्या ठिकाणी वटवृक्षाचं स्थान आहे. त्या वटवृक्षाच्या स्थानामध्ये स्वामी समर्थांनी 22 वर्ष वास्तव्य कशासाठी केलं तर लोकांच्या उद्धारासाठी केलं. लोकांच्या कशासाठी कशा प्रकारे उद्धार केला तर कोणाची शारीरिक समस्या असतील, कोणाची कौटुंबिक समस्या असतील, त्याचं निराकरण करण्याचं काम महाराज त्यावेळी बसून करत होते. साधारण कालखंड आहे 1857 ते 1878 हा कालखंड आहे. या कालखंडामध्ये महाराजांनी त्या ठिकाणी वटवृक्षाखाली बसून मानवसेवा केली आणि लोकांच्या उद्धाराकरता काम केलं. ते कार्य सर्व कोकणवासियापर्यंत पोहोचावं आणि कोकणवासी असतील, महाराष्ट्र असतील, महाराष्ट्राच्या बाहेर असेल, परदेशात देखील महाराजांचं कार्य पोहोचलेलं आहे, महाराजांचा प्रसार झालेला आहे, प्रचार झालेला आहे आणि तोच उद्देश समोर ठेवून या ठिकाणी हडपीड येथे स्वामींचा मोठा मठ उभारण्यात आलेला आहे आणि त्या काळापासून त्या मठाचे अध्यक्ष असलेले प्रभाकर राणे साहेब आणि आमचे स्नेही असलेले सचिव माननीय नंदकुमारजी पेडणेकर साहेब, तसेच कोकण कट्टाचे अजितजी पितळे साहेब हे सारखं निमंत्रण देत होते की बाबा या ठिकाणी आपण यावं, स्वामींच्या मठामध्ये दर्शन घ्यावं, स्वामींचं कसं मठ आहे वगैरे पाहावं आणि काही मार्गदर्शन असलं तर सुचवावं. या उद्देशाने या ठिकाणी हा योग आला आणि हा योग स्वामी समर्थांनी घडवून आणला असं आम्ही मानतो. आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी असं नियोजन केलं की या ठिकाणचे जे जे मठ आहेत त्या आपल्याला सर्वांना माहीत आहे की स्वामी समर्थ देखील महादेवाचे भक्त होते. त्यांच्या तोंडी नेहमी स्वामी समर्थांच्या तोंडी वाक्य निघत होतं की शिवशंकर शंभो नमामी शंकर शंभो हे वाक्य स्वामी समर्थ हे पहिला म्हणजे उच्चारत होते आणि त्या उक्तीप्रमाणे आम्ही देखील या कुणकेश्वर मंदिराला या ठिकाणी भेट दिली आणि कुणकेश्वर मंदिराची आख्यायिका जाणून घेतली. कुणकेश्वर मंदिराचे विश्वस्त मंडळ जे ऑफिस आहे त्या ऑफिसला भेट दिली आणि त्यांचा जो मान सन्मान आहे तो स्वीकारला आणि स्वामींचं कृपावस्त्र, स्वामींची प्रसाद प्रतिमा, स्वामींचं प्रसाद या सर्व मंडळींना दिला आणि या मंडळींनी देखील स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये येऊन स्वामींचं दर्शन घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं अशा प्रकारची त्यांना विनंती करतो. आणि स्वामी समर्थ चरणी या ठिकाणी या विभागाचे तहसीलदार साहेब देखील, पवार साहेब देखील भेटले, त्यांचे सहकारी भेटले, त्यांचे सर्व परिवार, सर्व विश्वस्त मंडळ या ठिकाणी भेटलं. त्याबद्दल मी त्यांचा आणि त्यांनी जो आमचा मान सन्मान केला त्याबद्दल मी मनापासून त्यांचं ऋण व्यक्त करतो आणि स्वामी समर्थांनी त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं कल्याण करावं ही स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.